बंधुत्वाची शिकवण देणारे, जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आज संपूर्ण देशाची व्यवस्था चालते असे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, महात्मा ज्योतिबा फुले, शिक्षणाची जननी सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजर्षी शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, संत सेवालाल महाराज, संत कबीर, संत तुकाराम, महात्मा बसवेश्वर, सर्व महामानवांना अभिवादन करते. सर्वांच्या लाडक्या आमदार आदरणीय श्रीजयाताई चव्हाण, सहाशे अठ्ठेचाळीसव्या जयंतीनिमित्त जमलेल्या सन्मान माझ्या सर्व बंधू व माझ्या माता भगिनींना आणि सन्माननीय मंच. खरं तर राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून पस्तीस वर्षापूर्वी समाजाच्या संघटनेसाठी एक संघटना व्हावी अशा हे या हेतूने राज्याचे माजी समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप साहेब यांनी संघटनेची स्थापना केली. या संघटनेच्या माध्यमातून नानांनी तळागाळातील लोकांपर्यंत, गावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला व खरोखर आज प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, गावागावात राष्ट्रीय चर्मकार संघटना मजबूत झाली फक्त नानांमुळे. ज्यावेळी समाज संघटित होतो त्यावेळी कुणावरही अन्याय अत्याचार होत नाही हे नानांनी आम्हाला शिकवलं. आदरणीय ताईसाहेब, तुम्हाला माहीतच असेल तरी मला हे इथे आवर्जून सांगावंसं वाटते की अर्धापूर तालुक्यातील सर्व चर्मकार समाज नेहमी चव्हाण साहेबांच्या पाठीशी होता आणि पुढे निश्चितच राहील. मागच्या दहा पंधरा वर्षापासून आमच्या समाजाची एक मागणी आहे. आज इथे या जागेवर आपण जिथे संत रविदास महाराजांची जयंती साजरी करत आहोत, इथेच एक सुंदर असं संत रविदास महाराजांचं मंदिर व सभागृह व्हावं. आम्ही आजपर्यंत शासन स्तरावर नियमानुसार योग्य तो पाठपुरावा केलेला आहे. मी तुम्हाला आज एक विनंती करते की या आमच्या चर्मकार समाजाच्या मागणीला तुम्ही विशेष लक्षात घ्यावं आणि लवकरात लवकर इथे मंदिर व सभागृह होण्यासाठी तुमच्या स्तरावर योग्य ती मदत करावी. धन्यवाद. जय भीम, जय रविदास, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. यानंतर.